स्वागत लोकांनी माझं केलेलं आहे. हे जनतेचं प्रेम हे महायुतीवरचं आहे. माननीय शिवसेनेचे पक्ष प्रमुख आणि आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय फडणवीस साहेबांच्या, माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही एवढं लँडस्लाईड विक्टरी, एवढं प्रचंड बहुमत विधानसभेमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं या महायुतीला दिलं आणि लोकांचं प्रेम, सर्वसामान्यांचे आशीर्वाद हे कायमच महायुतीबरोबर राहिलेले आहेत. मी नतमस्तक होऊन या स्वागताचा स्वीकार करतो आणि ज्या दिवशी शपथविधी झाला, खातेवाटप झालं, त्या दिवशी आम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्या मंत्र्यांना आदेश दिलेले आहेत की लगोलग कामाला सुरुवात करा. आणि मी आता उद्याच माझ्याकडे पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण हा विभाग आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सातारा जिल्हा हा माजी सैनिकांचा जिल्हा आहे. मिलिटरी अपशिंगे गाव, त्या गावातला घट्टी एक माणूस सैन्य दलामध्ये आहे. उद्या त्या गावामध्ये मी जातोय. आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी माझ्याबरोबर आहेत आणि त्या गावामध्ये आणि एकूणच जिल्ह्यामध्ये माजी सैनिकांच्या संदर्भातले जी काही कामं करायची आहेत त्याची सुरुवात, त्याचा आढावा उद्या या ठिकाणी मी घेतोय. पर्यटनाच्या माध्यमातून लगेच परवाच्या दिवशी प्रतापगडावरती मी सगळ्या आमच्या पर्यटन विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन, आर्कॉलॉजी डिपार्टमेंटच्या पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन जातोय. कारण गेल्याच 2 वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी प्रतापगड संवर्धन करण्यासाठी म्हणून एक प्रस्ताव मंजूर केलेला होता. तोही गतीनं पुढे न्यायचा आहे, त्याच्यात अधिक काही सुधारणा करायच्या आहेत. ते देखील काम परवाच्या दिवशी आम्ही सगळे अधिकारी जिल्ह्यातले आणि राज्यस्तरावरचे आम्ही प्रतापगडावरती जातोय. आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. जे वचन, जे आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेला दिलेलं आहे ते पूर्ण करण्याला आमचं पहिलं प्राधान्य राहील.
साहेब, पाटण पर्यटकांचा आकर्षक म्हणून ओळखला जातो, तुम्ही विकास कशा दृष्टीने करणार आहात?
अगोदरच कोयना जलपर्यटनाचा पहिला टप्पा मंजूर झालेला आहे, त्याच्या निविदा देखील निघालेल्या आहेत. ही निवडणुकीच्या पूर्वी झालेला आहे. त्याच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रकल्प आराखडा करण्याचं काम सुरू आहे. त्याची सुद्धा एक बैठक मी मुंबईला गेल्यानंतर या ठिकाणी घेणार आहे. पाटण तालुक्यामध्ये पर्यटनाला खूप वाव आहे. कोयना जलपर्यटन असेल, कोयना परिसर असेल किंवा आमचं व्याघ्र प्रकल्पामधलं वन पर्यटन असेल, या सगळ्या गोष्टींना आम्ही निश्चितपणे प्राधान्य देऊ. त्याचबरोबर कास पठार साताऱ्यातला आहे, बामणोली आहे, महाबळेश्वर पाचगणी आहे, तापोळा आहे, वासोटा आहे, असे अनेक पर्यटन स्थळं ही जागतिक दर्जाची पर्यटन स्थळं करण्यासाठी प्राधान्य माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय दादांचं आहे. आपल्याला लवकरच त्याला गती मिळालेली पाहायला मिळेल.
साहेब, पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. पालकमंत्री पद सातारचं कोणाला मिळेल काय?
कोण म्हणलं रसिकेस आहे? कोण म्हणलं? तुम्हीच माध्यम काहीतरी उठवता, रसिकेस आहे काय आहे, काय दिसत नाही तशी रसिकेस. आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, तिन्ही पक्षांनी पालकमंत्री कुठल्या जिल्ह्यातल्या कोणाला नेमायचं ह्याचे सर्व अधिकार माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय दादांचे आहेत. हे तिघ जण बसतील आणि ते तिघ जण ज्याला पालकमंत्री ज्या ज्या जिल्ह्याचं नेमतील त्या त्याप्रमाणे आम्ही सगळेजण काम करू.
साहेब, राज्याच्या दृष्टीने पर्यटनाचा काय तुमचा प्लॅन आहे?
मी आपल्याला तेच सांगितलं, विशेषतः जलपर्यटन असेल, वनपर्यटन असेल किंवा राज्यामधली असणारी थंड हवेची ठिकाणं असतील, या सगळ्यांच्या संदर्भामध्ये एक जागतिक स्तराचा आराखडा पर्यटनाचा आपल्या पूर्ण राज्याचा या ठिकाणी आपण करणार आहे. त्याच्यासाठी एक चांगली एजन्सी, सल्लागार मंडळ त्याच्यासाठी या ठिकाणी आपण नियुक्त करतोय. कालच मला विभाग मिळालेला आहे. आता 2 दिवस मतदारसंघातली ही रॅली स्वागत झाल्यानंतर मिलिटरी अपशिंगेची व्हिजिट, प्रतापगडाचा जो काय पर्यटनाचा आराखडा आहे त्याचा आढावा झाल्यानंतर मी जेव्हा मुंबईला जाईन तेव्हा महाराष्ट्राच्या एकूणच पर्यटनाचा एक जागतिक स्तरावर महाराष्ट्रातलं पर्यटन कसं नेता येईल या दृष्टीनं आम्ही निश्चितपणानं लवकर कार्यवाही करू.
कामाचा प्रारंभ उद्या मिलिटरी अपशिंगे आणि प्रतापगडावरून.
बरोबर. मी उद्या पहिलं प्राधान्य माजी सैनिक कल्याण विभागाला दिलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सातारा जिल्हा माजी सैनिकांचा जिल्हा आहे आणि खूप मोठं योगदान सर्व आजी माजी सैन्य दलाचं देशाच्या संरक्षणामध्ये आहे. त्यामुळं मागं सुद्धा माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी मी पालकमंत्री साताराचा असताना मिलिटरी अपशिंग्याच्या संदर्भामध्ये मला काही सूचना, काही आदेश दिलेले होते, परंतु निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे त्यावेळी ते होऊ शकलं नाही. आता पहिलं प्राधान्य आमचं त्याला राहील. उद्या मिलिटरी अपशिंगे आणि लगेच परवाच्या दिवशी प्रतापगड. ओके.